निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गुरुवारी होणाऱ्या महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता राज्यातील सर्वांनाच लागली आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात भाजपला 20 ते 22, शिंदे शिवसेना 10 ते 11 तर अजित पवार राष्ट्रवादीला 8 ते 9 मंत्रिपदे मिळतील. यामध्ये संभाव्य मंत्री म्हणून भाजपमधून देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, शिवेंद्रराजे भोसले, आशिष शेलार, संजय कुटे, विजयकुमार देशमुख, योगेश सागर, गोपीचंद पाडळकर, संतोष दानवे, नितेश राणे, राजहंस सिंह, माधुरी मिसाळ, मोनिका राजळे यांची नावे चर्चेत आहेत. तर मित्रपक्षातून विनय कोरे यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश होईल. शिवसेनेतून एकनाथ शिंदे, उदय सामंत, दादा भुसे, दीपक केसरकर, शंभूराजे देसाई, प्रकाशराव abitkar, गुलाबराव पाटील, भरत गोगावले, संजय शिरसाट, भावना गवळी यांना मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीकडून अजित पवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, आदिती ठाकरे, मकरंद पाटील, नरहरी झिरवळ, दत्तात्रय भरणे, अनिल पाटील, इंद्रनील नाईक, संजय बनसोडे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. RK news प्रतिनिधी, मुंबई.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.